मित्रांनो, किमान आधारभूत किंमत एम एस पी योजनेअंतर्गत कापूस विकण्यासाठी कपास किसान मोबाईल ॲपवर कापूस शेतकऱ्यांची स्वनोंदणी या ठिकाणी सुरू झालेली आहे. नोंदणीची अंतिम मुदत ही एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. कापूस हमीभावासाठी नोंदणी कशी करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पूर्ण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतरही काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. यासाठी आपल्याला सर्वात प्रथम गुगल प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि या ठिकाणी कपास किसान हे ॲप या ठिकाणी इन्स्टॉल करायचं आहे. मित्रांनो, हे ॲप या ठिकाणी इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन या बटनावरती आपल्याला क्लिक करून आपला मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर जनरेट ओ टी पी या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपल्या मोबाईल नंबरवरती जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी आपण या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम फार्मर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करून या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट टायटलमध्ये महिला असेल तर मिसेस आणि पुरुष असेल तर आपल्याला या ठिकाणी मिस्टर निवडून आपल्या आधार कार्डावरती जशा प्रकारे नाव आहे तशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी स्पेलिंगसहित एंटर करायचे आहे. आपलं पूर्ण नाव या ठिकाणी टाकल्यानंतर आपल्या वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर सिलेक्ट जेंडरवरती क्लिक करून जेंडर सिलेक्ट करायचं आहे आणि डेट ऑफ बर्थ या ठिकाणी प्रविष्ट करायचं आहे. जो आपला डेट ऑफ बर्थ आहे, जन्मतारीख, तो आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे प्रविष्ट करायचा आहे. आणि यानंतर कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे आणि त्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला रेसिडेंटल ॲड्रेसमध्ये आपला रहिवासी टाकायचा आहे.
रहिवासी पत्ता टाकल्यानंतर सिलेक्ट स्टेटवरती आपला जो राज्य आहे तो राज्य महाराष्ट्र निवडायचा आहे आणि त्यानंतर सिलेक्ट डिस्ट्रिक्टवरती क्लिक करून आपला जिल्हा निवडायचा आहे आणि त्यानंतर सिलेक्ट मंडल ब्लॉक जो आपला तालुका आहे तो तालुका निवडायचा आहे आणि त्याच्यानंतर सिलेक्ट मार्केट जो आपल्याला मार्केट जवळ आहे तो आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आणि यानंतर आपल्याला आपला गट नंबर सातबारा उतारा या ठिकाणी टाकायचा आहे. एकापेक्षा अधिक जर गट असतील तर ॲड मोरवरती क्लिक करून आपल्याला या ठिकाणी दुसरा गट नंबर पण या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट मेशरू टाईपमध्ये जमीन एकूण किती आहे, एकरमध्ये आहे का हेक्टरमध्ये आहे ती आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायची आहे. टोटल एकर उदाहरणार्थ चाळीस गुंठे आहे तर चाळीस टाकायचं आणि कॉटन त्यापैकी किती आहे चाळीसपैकी तो या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्यानंतर कापसाचा प्रकार सिलेक्ट क्रॉप टाईपमध्ये टाकायचा आहे. ट्रेडिशनल क्रॉप आहे का एच डी पी एस आहे का डे देशी कॉटन आहे का क्लोजर स्पेसिंग आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. तो किती एकरमध्ये आहे तो आपण या ठिकाणी परत एकदा प्रविष्ट करून यानंतर आपल्याला अपलोड आधार आणि फार्मर फोटोज या ठिकाणी इमेजच्या स्वरूपात अपलोड करायचे आहे, आधार कार्ड आणि त्या शेतकऱ्याची फोटो. आणि यानंतर आपल्याला गॅलरीमधून फोटो घेऊ शकता किंवा कॅमेऱ्याद्वारे पण आपण या ठिकाणी फोटो घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो upload document P D F ओनलीमध्ये आपल्याला आपला सातबारा किंवा होल्डिंग आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे पी डी एफच्या स्वरूपात. आणि यानंतर सबमिट registration या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट registration केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर येईल, नोंदणी क्रमांक येईल. तो नोंदणी क्रमांक आपल्याला या ठिकाणी सेव्ह करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी बुक अ स्लॉट, यानंतर शेतकरी बांधवांनो आपल्याला बुक अ स्लॉट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या डेट देण्यात येतील, तारखा देण्यात येतील. त्या तारखा आपल्याला या ठिकाणी निवडायच्या आहे. तारखा निवडल्यानंतर आपल्याला त्याच तारखेला जो आपला
कापूस विक्रीसाठी न्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी घेतली. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.